शिवजन्मभूमी जुन्नर तालुका हे ऐतिहासिक तसेच धार्मिक ठिकाण म्हणून सर्वपरिचित आहेच. याशिवाय आता पर्यटन क्षेत्राबरोबर एक उत्कृष्ट चित्रपट निर्मिती केंद्र म्हणून देखील जुन्नर तालुका हा उदयास येत आहे. याचे कारण म्हणजेच ज्येष्ठ दिग्दर्शक नागराज मंजुळे दिग्दर्शित नाळ टू या चित्रपटाचे संपूर्ण चित्रीकरण जुन्नर तालुक्यातील खिरेश्वर गाव, माळशेज व हरिश्चंद्र किल्ल्याच्या पायथ्याशी झाले. तसेच यापूर्वी देखील राजू चाचा, मेजर साहब, रावण, तिसमार खान आदी हिंदी चित्रपटांबरोबरच मराठीतील सेम टू सेम, वा पैलवान, तू तिथे मी, कुलदेवी मुक्ताई, ताजमहाल अशा अनेक हिंदी मराठी चित्रपटांबरोबरच Hindi Marathi album, Marathi short film तसेच चित्रपट क्षेत्राशी निगडीत अनेक चित्रपट प्रोजेक्टचे चित्रीकरण अनेक वर्षांपासून जुन्नर तालुक्यात होत आहे. नागराज मंजुळे यांच्या नाळ टू या चित्रपटानंतर ज्येष्ठ सिने अभिनेते सनी देओल यांचा मुलगा व अभिनेत्री पूनम धिल्लो यांची मुलगी यांची प्रमुख भूमिका असलेल्या दोनो या हिंदी चित्रपटाचे चित्रीकरण ओतूर खिरेश्वर परिसरात सुरू आहे. तसेच ज्येष्ठ सिने अभिनेते व शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या जगदंब प्रॉडक्शनच्या एका प्रोजेक्टचे देखील शूटिंग नारायणगाव व जुन्नर परिसरात सध्या सुरू आहे. यामुळे जुन्नर तालुका आता ऐतिहासिक धार्मिक पर्यटन स्थळाबरोबरच चित्रीकरणाचे एक मोठे हब होऊ पाहत आहे. याच बातमीची काही दृश्य पाठवली आहेत आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात.
हेडफोन बॅटरी तेरे पास है?
काळू धबधबा म्हणून प्रसिद्ध असलेल्या या ठिकाणी आपण आहोत. आपण पाहू शकतो कशा पद्धतीने खोल दरी येथे आहे आणि अनेक चित्रपट निर्मात्यांना हा भाग नेहमी खुणावतो आणि या ठिकाणी चित्रपटाचं शूटिंग किंवा गाण्यांचं शूटिंग या ठिकाणी होतं. रावणसारख्या बिग बजेट सिनेमाचं देखील चित्रीकरण याच ठिकाणी झालं होतं. अभिषेक बच्चन, ऐश्वर्या बच्चन यांचं राजा साहब, त्याच्यानंतर मेजर साहब अशा अनेक चित्रपटांचं शूटिंग, तिसमार खान, हिंदी चित्रपट, मराठी चित्रपट, खूप साऱ्या चित्रपटाचं शूटिंग याच ठिकाणी झालेलं आहे.